सर्व माझ्या शेतकरी बांधवांना शिव सकाळ. आज आपण निरोगी मकेच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. हे तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत, हे बघू शकता तुम्ही. भरघोस पीक येण्यासाठी पूर्वनियोजन किती महत्त्वाचे असते हे आपल्याला मी आपल्या या माध्यमातून मी आपल्या शेतकरी बांधवांना दाखवणार आहे. पूर्वनियोजनाला फार महत्त्व आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा मकेचा प्लॉट दोन फवारणीवरती पूर्णपणे आलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ह्या मकेचे पीक किंवा हे श प्लॉट कसा आहे हे कमेंटद्वारे आपण शेतकरी बांधवांनी सांगायचं आहे. मका पीक आणि पूर्वनियोजन हे अतिशय महत्त्वाचे आहे, हे आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे आपले शेतकरी बांधव जे नवीन लाईव्हमध्ये आहेत, जे आपल्या माझा शेतकरी न्यूजमध्ये जोडलेले आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून हवामानविषयक तसेच शेतीविषयक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ह्या हा मक्याचा जो प्लॉट तुम्ही बघताय, हा प्लॉट याला दोन बेसल डोस, दोन फवारण्या याच्यावरती पूर्णपणे क्लिअर पीक आलेलं आहे, हे बघू शकता. कशा प्रकारे भरघोस असे उत्पादन आपल्याला पूर्वनियोजनातून मिळालेलं आहे, हे तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता.
हे पीक कशा प्रकारे आले हे तुम्ही कमेंट करून सांगा. ज्यावेळेस ही मका वीस ते पंचवीस दिवसाची असताना आपण एकोणीस एकोणीस हा टॉनिकचा स्प्रेसुद्धा आपण या मकेवरती घेतलेला होता. युरिया दहा सव्वीस आणि अठराशे चाळीसचा मिक्स असा डोस आपण या मकेला सुद्धा दिलेला होता. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या प्लॉटवरती आळी येण्यापूर्वी आपण फवारण्या केल्या होत्या, त्याच्यामुळे पूर्वनियोजन किती महत्त्वाचे आहे हे आपल्या लक्षात आले असेल. हे तुम्ही बघू शकता. अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या पिकांवरती आळीचा प्रादुर्भाव होण्यास हे वातावरण अनुकूल असते. पण आता या मकाच्या पिकावरती अजिबात म आळीचा प्रादुर्भाव होणार नाही, कारण पीक सदृढ हे झालेलं आहे, त्याच्यामुळे ते याच्यावरती आळीचा प्रादुर्भाव होणार नाही. आपण या मका पिकासाठी दोन बेसल डोस घेतलेले होते, दोन फवारण्या घेतलेल्या होत्या आणि वीस ते पंचवीस दिवसाची ही मका असताना आपण एकोण एकोणीसचा हा टॉनिकचा एक स्प्रे घेतलेला होता. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा ढगाळ वातावरणामुळे आळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होत असतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. वीस सप्टेंबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाला ओढ बसणार आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे असे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र वीस सप्टेंबरनंतर पाऊस आपल्या राज्यामध्ये धुमाकूळ घालणार हे निश्चित आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर अधिक प्रमाणात पाऊस असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याच्यामुळे आपले पूर्वनियोजित कामे करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे, हेही आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. हा प्लॉट कशा प्रकारे आलेला आहे हे तुम्ही बघू शकता. या प्लॉटवरती पूर्वनियोजन आपण केलेले होते. माहिती आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो, जेणेकरून आपल्याला शेतीविषयक अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे बघा, पूर्वनियोजित अशी ही मका पीक आपण घेतलेलं आहे, हे बघू शकता. तुम्हाला कुठेही अळीचा प्रादुर्भाव दिसणार नाही याच्यावरती, कारण आपण पूर्वनियोजित अशी ह्या मकाचा प्लॉट आणलेला आहे, हे बघू शकता.
आणि ज्या आपल्या शेतकरी बांधवांची मका लहान आहे अशा शेतकऱ्यांनी त्वरित आज किंवा उद्याचा स्प्रे घेतल्यानंतर मका पिकाची झपाट्यानं वाढ होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्या पिकावरती मग आळीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस आपल्या मकेची वाढ थांबली जाते. दहा ते बारा दिवस पूर्णपणे त्याची वाढ खुंटत असते, त्याचा पोगा आळी खात असते, त्याच्यामुळे ही वाढ पूर्णपणे थांबते. बारा दिवस स्टॉप होत असते त्याची वाढ आणि बारा दिवसानंतर मकेची वाढ चालू होत असते. त्याच्यानंतर ढगाळ वातावरणामुळे अजून आळीचा प्रादुर्भाव होत असतो, त्याच्यामुळे आपली मका आळीमुळे अधोगतीकडे जात असते. त्याच्यामुळे आळी येण्यापूर्वी आपल्या शेतकरी बांधवांनी आळीचा स्प्रे घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. हा पूर्वनियोजित असा प्लॉट आपण सध्या बघत आहोत, हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. कमेंट करून सांगा कशा प्रकारे प्लॉट आहे किंवा तुमच्या शेतामध्ये मका आहे का नाही हे पण सांगा. अशा या ढगाळ वातावरणामुळे आळीचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात वाढत चाललेला आहे, हे तुम्ही बघू शकता. कशा प्रकारे भरघोस असे उत्पादन आपल्याला या प्लॉटमधून मिळणार आहे, हे बघू शकता. मका कशा पद्धतीने ही आलेली आहे हे बघू शकता. माहिती आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो. आपल्या शेतकरी बांधवांचा आपल्या या माझा शेतकरी न्यूजला अधिक प्रमाणात सपोर्ट पाहिजे, जेणेकरून आपल्यापर्यंत अत्यंत महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. या कोरडवाहू वातावरणामध्ये आपण आपल्या पिकांवरती काय आवश्यक अशा फवारण्या आपण घेतल्या पाहिजे. हे बघा, पूर्वनियोजित असा हा आपला प्लॉट आहे. पूर्वनियोजन केल्यानंतर कशा प्रकारे आपला प्लॉट येऊ शकतो आणि कशा प्रकारे भरघोस उत्पादन मिळते आपल्याला या माध्यमातून मी दाखवत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघू शकता. हे मकईचे पीक इथपर्यंत येण्यासाठी आतापर्यंत दोन आळीचे स्प्रे घेतलेले आहेत, दोन बेसल डोस टाकलेले आहेत आणि एक स्प्रे टॉनिकचा याच्यावरती घेतलेला आहे एकोणीस एकोणीस. अतिशय चांगला असा रिझल्ट या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. मका पीक असेल तर आपणही अशा प्रकारचा उपयोग करा, जेणेकरून अधिक आणि भरघोस असे उत्पादन मिळणार आहे. हा मकेचा प्लॉट पाच एकराचा आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अधिक प्रमाणात भरघोस असे उत्पादन आपल्याला या प्लॉटमधून मिळणार आहे.
हे बघा कशा प्रकारे किती मोठं कणीस आहे, हे बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन करत नाही त्यावेळेस अशा प्रकारचे मक्याचे भरघोस पीक आपल्याला भेटत नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे, अनुभवलं असेल. हे बघा किती मोठी मोठी कणसं आलेली आहेत. हा पाच एकराचा प्लॉट आहे. भरघोस असे या पिकामधून आपल्याला उत्पादन मिळणार आहे. ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन करणार नाही त्यावेळेस अशा प्रकारचे आपल्याला उत्पादन मिळणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वनियोजन केल्यानंतर आपण आपला खर्चही कमी होतो आणि अधिक उत्पादन आपल्याला या माध्यमातून मिळत असते, हेही आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि पूर्वनियोजन आपल्या हातून नाही झालं तर खर्च अधिक आणि उत्पादन कमी अशा प्रकारचं याचं संतुलन होत असते. त्याच्यामुळे पूर्वनियोजन करा, खर्च कमी आणि उत्पादन जास्त. ज्यावेळेस पूर्वनियोजन नसते त्यावेळेस खर्च अधिक आणि उत्पादन कमी असा उलटा प्रकार होत असतो. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि पूर्वनियोजन अतिशय महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहे. हा पूर्णपणे बघा मक्याचा प्लॉट तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे आपल्या राज्यामध्ये ढगाळ असे वातावरण वीस निर्माण होणार आहे. वीस सप्टेंबर नंतर अनुकूल असे वातावरण पावसासाठी वातावरण होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या शेती पिकावरती काय पूर्वनियोजन करायचं असेल तर आता करून घेणे आवश्यक आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे भरघोस असे आता यातून आपल्याला उत्पादन मिळणार आहे. खर्च कमी आणि उत्पादन जास्त. ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन करत नसतो त्यावेळेस खर्च अधिक आणि उत्पादन कमी मिळत असते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे तुम्ही बघू शकता अधिक मोठ्या प्रमाणात मोठी मोठी अशी कणसं याला आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अतिशय बहा बहारदार अशी मका आलेली आहे, हे बघू शकता. रोगमुक्त अशी ही मका आहे. याच्यातून आपल्याला एकरी चाळीस क्विंटल मका होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण ही पूर्वनियोजन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. एकरी चाळीस क्विंटल मकाचा अंदाज आहे आणि आहे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. असे भरघोस असे उत्पादन यातून मिळणार आहे. केवळ पूर्वनियोजनामुळे खर्च कमी झालेला आहे आणि उत्पादन अधिक मिळणार आहे. ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन करत नसतो त्यावेळेस खर्च अधिक असतो आणि उत्पादन फार कमी प्रमाणात असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे बघू शकता कशा प्रकारे हे कणीस मक्याचे आलेलं आहे, तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहे. सर्रास असे मोठी मोठी कणसं आपल्या या मकाच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत, हे बघू शकता. भरघोस असे उत्पादन यातून मिळणार आहे, हे बघू शकता. अजून शेतकरी बांधवाने आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा. अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या मका पिकावरती अळीचा प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यामुळे जे नवीनला लाईव्ह जुडलेले आहेत अशा शेतकऱ्यांसाठी सांगतोय, ज्यांची मका लहान आहे त्यांनी स्प्रे लवकरात लवकर घ्या, जेणेकरून आपली मका रोगमुक्त होईल आणि अळीपासून आपल्या पिकाचा बचाव होईल आणि भरघोस असे उत्पादन आपल्याला हे दावतोय अशा प्रकारे मिळेल, हीच अपेक्षा मी तुमच्याकडे करत आहे. हे बघू शकता, हा पाच एकराचा प्लॉट आहे आणि एकरी चाळीस क्विंटल मका होण्याची यातून संभावना आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वनियोजन किती अतिशय आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे असते हे आपल्याला आपण प्रत्यक्षात दाखवत आहे. हे बघा किती अतिशय मोठ्या प्रमाणात असे कणीस आपल्याला मिळालेले आहे पूर्वनियोजनामुळे. ज्यावेळेस आपली मका वीस ते पंचवीस दिवसाची असताना आपण एकोणीस एकोणीस चा टॉनिकचा स्प्रेसुद्धा या मकावरती घेतलेला होता. दोन बेसल डोस, दोन आळीचा स्प्रे याच्यावरती आपले भरघोस असे उत्पादन आपल्याला मिळत आहे, हे तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून बघत आहात. माहिती आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांनाही शेअर करा. हे बघू शकता, जे आपले नवीन शेतकरी बांधवमध्ये आलेले आहेत अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची हवामानविषयक अपडेट आहे की वीस सप्टेंबरनंतर अतिशय जोरदार असा पाऊस आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या जे फळबागा असतील त्याच्यासाठी आता फवारणी करण्यासाठी अत्यंत आवश्यक असं वातावरण निर्माण झालेलं आहे, पोषक असं. आणि ज्यावेळेस पाऊस कंटिन्यू असतो अशा वेळेस आपल्या फळबागांना फवारण्या एक दिवसाआड करणे अतिशय महत्त्वाचे असते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. माहिती आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद. आपले जे सर्व शेतकरी बांधव लाईव्हमध्ये जुळले त्याबद्दल त्यांचे आपल्या सर्वांचे आभार आहे. पूर्वनियोजनामुळे भरघोस असे आपल्याला मकाचे पीक भेटलेले आहे. सर्व माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो कशा प्रकारे मकाचं पूर्वनियोजनाने पीक आलेलं आहे हे बघा. आपण आळी मका पिकावरती आळी येण्यापूर्वी आपण स्प्रे घेतले होते, त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला उत्पादन मिळणार आहे. हा पाच एकराचा प्लॉट आहे, माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगतोय, हे बघू शकता. माहिती आवडल्यास आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू शेतकऱ्यापर्यंत ही माहितीसुद्धा शेअर करा. ज्या आपल्या अनुभवातून आलेला आहे ते इतरांनाही आपण शेअर केलं पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण पूर्वनियोजन केल्यामुळे आपल्या पिकावरती खर्च कमी होत असतो आणि अधिक प्रमाणात उत्पादन आपल्याला भेटत असतं. आणि ज्यावेळेस आपल्या हातून पूर्वनियोजन होत नसते त्यावेळेस खर्च आपल्या पिकावरती अधिक होत असतो आणि उत्पादन आपल्याला फार कमी प्रमाणात मिळत असते. हेही आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे आपल्या पिकांवरती आळी येण्यासाठी पोषक असे वातावरण निर्माण राज्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या लहान लहान पिकावर स्प्रे अतिशय महत्त्वाचा ठरतोय शेतकरी बांधवांनी, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या पिकावरती आळी येण्याची वाट पा बघू नका, कारण हे अतिशय आळी येण्यासाठी आपल्या पिकावरती पोषक असे वातावरण आपल्या राज्यामध्ये निर्माण झालेले आहे. वीस सप्टेंबरपर्यंत अशा प्रकारचे वातावरण राहणार आहे. त्याच्यामुळे वेळचे वेळेवर आपल्या पिकांची काळजी घेणे अतिशय गरजेचं आहे. हा जो प्लॉट आपण बघत आहोत हा प्लॉट पूर्वनियोजनातून आपल्याला बघायला मिळत आहे, हे बघू शकता. हा पाच एकरचा प्लॉट आहे आणि एकरी पस्तीस ते चाळीस क्विंटल मका होण्याची संभावना दिसत आहे. हे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात असे आपल्याला मक्याचे कणसे दिसत आहेत. स्वतःही बघा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून अशा अनुभवातून शेतकरी आपल्या शेतामध्ये प्रगती करत असतो. माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, सा पूर्ण प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात असे आहेत. हा पाच एकराचा प्लॉट आहे. किती भरघोस पद्धतीने आपल्याला या मका पिकापासून उत्पादन मिळणार आहे हे तुम्ही बघू शकता. केवळ पूर्वनियोजनातून हे आपल्या आपल्याला साध्य झालेलं आहे. त्याच्यामुळे पूर्वनियोजन अधिक महत्त्वाचे असते हे आपल्या लक्षात आले असेल. ज्यावेळेस आपले पूर्वनियोजन होत नसते त्याच्या त्यामधून आपल्याला खर्च अधिक होत असतो, उत्पादन कमी मिळत असते. ज्यावेळेस पूर्वनियोजन होत असते त्यावेळेस खर्च कमी आणि उत्पादन भरघोस आणि अधिक प्रमाणात उत्पादन आपल्याला मिळत असते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे बघा तुम्ही प्रत्यक्ष दाव दाखवत आहे.
सर्वांना माझ्या नवीन लाईव्हमध्ये जोडलेल्या शेतकरी बांधवांसाठी शुभ सकाळ. जे अजून नवीन लाईव्हमध्ये जोडलेले आहेत माझे शेतकरी बांधव त्यांनासुद्धा शुभ सकाळ. हे बघा, पूर्व नियोजन नियोजनातून हा मकेचा प्लॉट आपण साध्य केलेला आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी हे दाखवत आहे, हे बघू शकता तुम्ही. या मका पिकावरती आळी येण्यापूर्वी आपण स्प्रे घेतलेले होते दोन पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये. मकाची उगवण झाली होती त्यावेळेस आपण एक स्प्रे घेतला होता. त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये दुसरा स्प्रे घेतला होता. पूर्णपणे आळीमुक्त असा आपला मक्याचा प्लॉट आहे आणि भरघोस असे आपल्याला यातून उत्पादन मिळणार आहे, हे बघू शकता. सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. हे बघू शकता, हे वातावरण आळी आणि हुमणीसाठी अतिशय घातक असे हे वातावरण निर्माण झालेले आहे. ढगाळ वातावरणामुळे आपल्या शेती पिकावरती परिणाम होत असतो. तर ते परिणाम काय आहे, आळीचा प्रादुर्भाव, हुमणीचा प्रादुर्भाव अशा प्रकारे होत असतो ह्या ढगाळ वातावरणामुळे. त्याच्यामुळे आपण पूर्वनियोजित असे आपण आपल्या पिकावरती प्रयोग केले पाहिजेत, जेणेकरून त्याच्यापासून आपलं पीक सदृढ आणि अधिक उत्पादन आपल्याला त्याच्यामधून मिळणार आहे, हेही लक्षात आपण घेतलं पाहिजे. हे बघू शकता, रोगमुक्त आणि निरोगी असा हा आपला प्लॉट आहे, पूर्वनियोजनातून आपण केलेला आहे. हे बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे असं आपल्याला या मका पिकातून उत्पादन मिळणार आहे, हे तुम्ही बघू शकता. अशा पिकामुळे, अशा वातावरणामुळे आळीच्या प्रादुर्भावाबरोबर हुमणीचाही प्रादुर्भाव आपल्या शेती पिकावरती होणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हुमणीसाठी फर्टिरा या नावाचे औषध अत्यंत कारगर आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मक्याचा प्लॉट आपण हे बघू शकतो.
आपल्या शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.